पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा ही मानून भक्ती करणारा पुंडलिक आणि या पुंडलिकाच्या भेटीला स्वतः वैकुंठ सोडून परमात्मा पांडुरंग त्यांना दर्शन देण्यासाठी पंढरपूरमध्ये येऊन विठेवर उभा राहील. कवयित्री प्रज्ञा गव्हाळे यांची आईवडिलांचं ऋण व्यक्त करणारी कविता ऐका साहित्य पंढरी युट्यूब चॅनलवर.
माझं नाव श्रीमती प्रज्ञा पंढरीनाथ गव्हाळे, शाळा मारुंजी. मी आपल्यासमोर माझे आईवडील ही कविता सादर करत आहे. माझ्या आईबापाच्या डोळ्यात, माझ्या आईबापाच्या डोळ्यात जग सारं सामावलं. दुःखाच्या डोंगरातही सावली बनून उभारलं. नाही सर प्रेमाला माय बापाच्या तुझ्या माझ्या, नाही सर प्रेमाला माय बापाच्या तुझ्या माझ्या. श्वासाश्वासात त्याच्या फक्त लेकराचं सुख जपलं. श्वासाश्वासात त्याच्या फक्त लेकराचं सुख जपलं. माय बापाच्या ऋणात किती फिरून जन्म आले, माय बापाच्या ऋणात किती फिरून जन्म आले. नाही फिटणार ऋण देवालाही त्या उमगले, देवालाही त्या उमगले. म्हणून त्यानं माय बाप तुला मला दिले, म्हणून त्यानं माय बाप तुला मला दिले. सांभाळ रे या अनमोल खजिन्याला, सांभाळ रे या अनमोल खजिन्याला, नको उधळून टाकू रे. माणसा जर विसर स्वार्थाला, पुण्याई साथा जन्माची. माय बाप नशिबाने लाभले, माय बाप नशिबाने लाभले. उगीच का वाटेवर पांडुरंग ही थांबले, उगीच का विटेवर पांडुरंग ही थांबले. धन्यवाद.